अध्यक्ष महोदय अंतरिम अर्थसंकल्प चोवीस पंचवीसच्या या जी मांडणी अर्थमंत्र्यांनी केली त्याच्यावर भाष्य करण्यासाठी मी आज इथं उभा आहे मला नक्कीच अभिमानाने सांगा असं सा वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतला एक लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतो दोन हजार चार सालापासून शिवनेरी किल्ल्यावर विकासाला सुरुवात झाली आणि तेव्हा तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी तेव्हा तेव्हाच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी निधी देण्याचं प्रामाणिकपणे काम केलं पण एक माणूस असा आहे की दोन हजार चार सालापासून तर आजपर्यंत प्रत्येक वर्षाच्या विकासाच्या कामामध्ये त्यांचा हातभार आहे आणि किल्ल्याची बारकाईनी माहिती आहे आणि त्यांचं नाव आहे सन्मान्य अजितदादा पवार आणि मला अभिमानाने सांगा वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांवर आपल्या सगळ्यांचाच प्रेम आहे अनेक जण बोलून दाखवतात घोषणा देतात स्वाभिमानाची घोषणा करतात पण खरं छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम या अर्थसंकल्पात माझा आदरणीय दादा आणि या युतीच्या सरकारच्या प्रमुखांनी दाखवलं आणि पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळीच्या पायती तिथं शिवसंग्रहालय उभं करण्यासाठी या बजेटमधून जवळपास शंभर ते दीडशे कोटीची तरतूद केलेली आहे प्रकल्प अहवाल तयार होतोय आणि लवकरच ते शिवसंग्रहालय उभे झाल्यानंतर जगाचे पर्यटक आणि शिवभक्त आकर्षित होतील अशा प्रकारचं ते चांगलं दालन तिथे तयार होईल छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृती स्थळासाठी सा, सा, जवळपास चारशे कोटी रुपयाचा धाडसी निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला आणि त्याच्याबद्दल निश्चित प्रकारे त्यांचा आभार मानावं तेवढं थोडं आहे अजून एक गोष्ट मला सांगायची शिवजयंतीला जेव्हा राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा तिथे आले होते आमच्या आदिवासी विभागातल्या लोकांनी त्यांच्याकडे कैफियत मांडली कि चक्रीवादळामध्ये हिरड्या पिकाचं जे नुकसान झालेले आहे सरकारच्या माध्यमातून ते आम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे त्याचे प्रस्ताव आम्ही शासनाकडे सादर केलेले आहेत एकोणीस तारखेला शिवजयंती झाली आणि लगेच आठ दिवसाच्या आत पंचवीस तारखेच्या कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी सुद्धा दिली एवढ्या गतिमान सरकार या सर्व महायुतीतल्या सर्व मंत्रिमंडळांनी पंधरा कोटी रुपये दिले त्याच्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो हिरडा कारखाना अनेक वर्षापासून प्रलंबित होता त्यासाठी सुद्धा अत्यंत निधी उपलब्ध करून देण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलं आमच्या सर्व परिसरातल्या मुस्लिम समाजाला एक चांगल्या प्रकारचा त्यांच्या विकासासाठी निधी मुख्य प्रवाहामध्ये सुद्धा मुस्लिम समाज आला पाहिजे ही भावना सरकारने लक्षात घेतली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला आमच्या कृषीप्रधान तालुक्यामध्ये सिंचनाच्या अनेक प्रकल्प उभे आहेत पण एक चिलेवाडी धरणाचा आणि त्याच्या पाईपलाईनचा प्रकल्प अनेक दिवसापासून रखडला होता पण या सरकारने अत्यंत जलद गतीने चांगले पाऊल उचलले आणि त्या चिल्लेवाडी पाईपलाईनच्या बावन्न किलोमीटरच्या अंतराच्या पाईपलाईनला पूर्णत्वास नेण्यासाठी अत्यंत थोड्या कालावधीत तिसरी सुप्रमा मंजूर केली शंभर कोटी रुपये त्याला अदा केले आणि त्याचं काम सुद्धा चालू झालं आहे म्हणून युती सरकारचं मी निश्चित प्रकारे मनोपूर्वक आभार मानतो कुकडी प्रकल्पातला के एल बी सी असेल डी एल बी सी असेल पस्तीस चाळीस वर्ष जुने हे कालवे झालेत त्याच्या दुरुस्तीसाठी पण अत्यंत चांगली उपाययोजना आणि तरतूद या सरकारने केली त्याच्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार वडस धरणाचा उजवा कालवा आणि उजवा सिंचन योजना त्याच्यासाठी जवळपास पस्तीस कोटी रुपयाची तरतूद केली आणि त्याचबरोबर काही तांत्रिक अडचणी त्याच्यावर अत्यंत कल्पक बुद्धीने आदरणीय दादरने मार्ग काढला त्याच्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो अनेक शेतकरी मांडतात सांगतात की दिवसा वीज मिळाली पाहिजे बिबट्या प्रवन क्षेत्र आमचा जुन्नर आंबेगाव शिरूर परिसर आहे पण तो दिवसा वीज मिळण्यासाठी काय केलं पाहिजे याचा मार्ग युती सरकारने काढला आणि सौर ऊर्जाच्या माध्यमातून मागेल त्याला जे उपसा सिंचन करणार आहेत त्यांना देण्याचं काम त्यांनी केलं फक्त एकच गोष्ट मला युती सरकारच्या प्रमुखांना एक निदर्शनास आणून द्यायची आहे पुणे ना ना ते नाशिक रेल्वेचा प्रकल्प आदरणीय दादांनी हाती घेतलेला आहे आता काही लोकांचा असा प्रयत्न आहे की तो प्रकल्प शिर्डीच्या मार्गे वळवायचा पण तशा पद्धतीने जर झालं मूळ जो शेतकरी आणि त्या पुणे नाशिक रेल्वेच्या माध्यमातून जे पुणे येणार आहेत त्याला अत्यंत ती बाधा पोचेल माझी या सभागृहाला त्या माध्यमातून अध्यक्ष आपल्या मुद्दे माध्यमातून आदरणीय दादांना विनंती करायची की पुणे नाशिक रेल्वेचा जो मूळ आराखडा ज्याप्रमाणे होणार आहे त्याचप्रमाणे झाला पाहिजे अन्यथा काही मंडळींचा तो शिर्डी मार्गे वळावायचं चाललाय तसं जर झाला तर निश्चित प्रकारे आपल्या ह्या पुणे नाशिकच्या सगळ्या तालुक्यांना तसं फटका बसेल मी पुन्हा एकदा माननीय अर्थमंत्री अजितदा पवार साहेब आणि महायुतीच्या सरकारचा मनपूर्वक आभार मानतो धन्यवाद जय शिवराय बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका